मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाही आहे. भरपूर अशी कामे आहेत जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे घरकुल योजनेचे हप्ते जे पेंडिंग आहेत मित्रांनो, ते हप्ते आता जमा होणे चालू झालेलं आहे. मित्रांनो, ज्यांचं ज्यांचं घरकुल आलेलं आहे मित्रांनो, त्या घरकुलचे हप्ते त्यांच्या अकाउंटला क्रेडिट होणं चालू झालेलं आहे. जर का मित्रांनो तुमच्या घरकुलचे हप्ते तुम्हाला घरकुल भेटला असेल आणि तुम्हाला जर घरकुलचा हप्ता भेटला नसेल तर ते कसं चेक करायचं आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तुम्ही चेक करू शकता मित्रांनो, किंवा तुमच्या मित्राचं घरकुल आलेलं असेल त्यांना सुद्धा तुम्ही अशा प्रकारे मदत करू शकता की सांगू शकता की बाबा तुझा हप्ता या तारखेला पडलेला आहे किंवा पडणार आहे. तुम्ही गावातील मंडळींना सुद्धा अशा प्रकारे मदत करू शकता. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तो हप्ता पडलेला आहे का हे पाहण्यासाठी सर्वात पहिलं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही डायरेक्टली या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली इथे आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर हा टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला त्यांच्या घरकुलचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल, तुमच्या मित्राच्या किंवा तुमचा जर रजिस्ट्रेशन नंबर घराचा माहिती नसेल तर तो नंबर कसा काढायचा याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचा आहे की तो नंबर कसा काढायचा. तो नंबर काढल्याच्या नंतर सिम्पली यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा. मी नंबर टाकून घेतोय. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मी नंबर हा टाकलेला आहे. आता सिम्पली सबमिटचं हे ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जे बेनिफिशरी आहेत त्यांची डिटेल दाखवली जाणार आहे, ज्यामध्ये मित्रांनो state, district, block, panchayat, village आणि त्यांचं नावसुद्धा इथे दाखवलं जाणार आहे. तर आता अशा प्रकारे सिम्पली आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर त्यांची पर्सनल डिटेल तुम्हाला इथे पाहायला भेटेल. यानंतर सिम्पली आपल्याला अशा प्रकारे खाली यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे खाली आल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय, इथं आल्याच्या नंतर एक तुम्हाला ऑप्शन भेटणार आहे. इथे पाहू शकताय फायनान्शियल डिटेल क्रेडिट कन्फर्म्ड, म्हणजेच मित्रांनो फायनान्शियल इयरमध्ये जो हप्ता क्रेडिट झालेला आहे, कोणत्या तारखेला क्रेडिट झालेला आहे हे आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे. तर इथे थोडंसं वरती येतो मी. वरती आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता इथे ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो इन्स्टॉलमेंटचं फर्स्ट, सेकंड आणि थर्ड इन्स्टॉलमेंट कधी पडलेले आहे आपण पाहूयात. आणि त्यापूर्वी मित्रांनो फायनान्शियल इयर तुम्ही इथे पाहू शकताय 2023-24. तर आता सिम्पली अशा प्रकारे आपल्याला साईडला यायचं आहे. साईडला आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय अमाऊंट दिलेली आहे, किती हप्ता पडलेला आहे, फर्स्ट इन्स्टॉलमेंटला किती पडलेला आहे, सेकंड आणि थर्ड इन्स्टॉलमेंट किती जमा झालेले आहेत हे दाखवलं जाणार आहे. आता सिम्पली अशा प्रकारे इकडे साईडला वळायचं आहे मित्रांनो. साईडला वळल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय इथे एक आपल्याला डेट भेटते, अमाऊंट ट्रान्सफर्ड डेट, म्हणजेच मित्रांनो तिथून आपल्या अकाउंटला जमा झालेली डेट तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तर इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता, मगाशी मी सांगितलं व्हिडिओ स्टार्ट झाल्या झाल्या की हप्ते जमा होणे चालू झालेलं आहे. तर ही तारीख तुम्ही पाहून घेऊ शकताय 29/1/2024, म्हणजेच मित्रांनो 29 जानेवारी 2024ला यांच्या अकाउंटमध्ये तिसरा हप्ता हा जमा झालेला आहे मित्रांनो. तर तुम्हीही मित्रांनो तुमचे मित्र असतील मित्रांनो, गावातील काही मंडळी असतील, त्यांना जर जमत नसेल तर मित्रांनो तुमच्याकडे स्मार्टफोन आहे, तुम्ही त्याचा उपयोग करून त्यांना तुम्ही सांगू शकता की तुमचा या तारखेला एवढी अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे.
गावाकडे मित्रांनो भरपूर जणांना मित्रांनो माहिती नसतं की हे कसं चेक करायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घरकुल योजनेसाठी आलेला हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही हे अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.